शेतकरी बांधवांनो, हा जो काही प्लॉट आहे हा दहा हजार एकचा आणि इथं चुपकाटा आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये हे शिपरूड आहे. तर तणनाशक मारलं शेतकरी महोदयांनी, पण ह्याच्यामध्ये अपेक्षित जे काही रिझल्ट शिप या गवतावर पाहिजे होते ते अजिबात दिसत नाही आहेत. पूर्णपणे काय तो काही शिप जे आहे ते जळून गेलेलं नाही आहे. तर फक्त ह्याच्यामध्ये हे हे जे आहे हे जळून कोणतं गेलं आहे तर हे ब चुपकाट्याचं गवत जे आहे ते जळून गेलं आहे. ऊसाला काही त्याचा स्ट्रेस बसलेला नाही आहे ह्या तणनाशकाचा. तणनाशक कोणतं वापरले तर स्वालचं त्रिशुक नावाने येतं. म्हणजे ह्याच्यामध्ये घटक जर आपण बघितलं तर आज हे दोन तीन कंपन्याचं आहे, तर टू फोर डी सोडियम साल्ट चव्वेचाळीस टक्के आहे, Metribuzin पस्तीस टक्के आणि Pyrazosulfuron Ethyl एक टक्का वेटेबल. तर हे बाराशे ग्राम प्रति एकर याप्रमाणे त्याचं प्रमाण आहे. तर आता इथं मग काय करायचं किंवा रिझल्ट आला नाही तर काय करायचं, तर ज्या शेतकऱ्यांना समजा आता पुढं अशा पद्धतीचा प्रॉब्लेम आहे तर त्यांनी टू फोर डी किमान दोन मिली, त्याच्यानंतर Metribuzin सत्तर टक्क्यातलं जे आहे ते दोन ग्रॅम आणि आदामाचं डायव्रन नावाचं एक तणनाशक आहे तर ऐंशी टक्क्यात आहे ते, तर ते शिपसाठी खूप चांगल्या पद्धतीनं काम करतं, पण त्याचा थोडाफार स्ट्रेस जो आहे तो ऊसाला बसायची शक्यता आहे, तर ते तुम्ही घेऊ शकता. आणि ह्या तिघांचं कॉम्बिनेशन करून डायव्रन जे आहे ते आपण त्याच्यामध्ये आपल्याला एक अडीच ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे आणि ह्याचं कॉम्बिनेशन करून जे आहे ते प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे जे आहे ते आपल्याला दाट फवारणी जी आहे ते करायची. म्हणजे जेवढं पाणी लागेल, शक्यतो दोनशे लिटर पाणी आपलं ब जावं, दीडशे तरी किमान जावं, दाट फवारणी करावी आणि त्या माध्यमातून जे आहे ते व्यवस्थापन आपण त्याचं करू शकतो.